नमस्कार, स्वागत आहे आपले सर्वांचे आजच्या या लॉंग व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षा 2025साठी महत्त्वाची प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. 2025मधील अतिवृष्टी नुकसान भरपाई, केंद्र व राज्य सरकारच्या योजना, निधी आणि चालू घडामोडी यावर आधारित आपण प्रश्न समाविष्ट केलेले आहेत. हे प्रश्न उत्तरं विविध स्पर्धा परीक्षांना अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. तर हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर जास्त वेळ न घालवता लगेच प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न पहिला, 2025मध्ये भारतातील पंजाबमध्ये अतिवृष्टीमुळे किती शेतजमीन बुडाली? ए 1 लाख एकर, बी 1.75 लाख एकर, सी 2 लाख एकर, डी 3 लाख एकर. याचे बरोबर उत्तर आहे बी 1.75 लाख एकर. प्रश्न दुसरा, 2025मध्ये पंजाब पुरात किती गावं बुडाले? ए 500, बी 1000, सी 1.400, डी 2000. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी 1.400. प्रश्न तिसरा, यावर्षी कोलकात्यामध्ये अतिवृष्टीचा परिणाम कोणत्या महिन्यात झाला? A September, B June, C August, D July. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए सप्टेंबर. प्रश्न चौथा, चालू वर्षामध्ये महाराष्ट्र सरकारने पूरबाधित शेतकऱ्यांना किती कोटी रुपयांचं मदत पॅकेज जाहीर केलं आहे? ए 25 कोटी, बी 20 कोटी, सी 15 कोटी, डी 31,628 कोटी. याचे बरोबर उत्तर आहे डी 31,628 कोटी. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रात किती जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नाश झाला आहे? ए 20 जिल्ह्यामध्ये, बी 29 जिल्ह्यांमध्ये, सी 25 जिल्ह्यांमध्ये, डी 40 जिल्ह्यांमध्ये.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी 29 जिल्ह्यांमध्ये. प्रश्न सहावा, महापुरांचा परिणाम सर्वात भयंकर कोठे झाला? ए दक्षिण भारत, बी पश्चिम भारत, सी पूर्व भारत, डी उत्तर भारत. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी उत्तर भारत. प्रश्न सातवा, 2025मध्ये उत्तर भारतात नद्या ओलांडल्याने दिल्लीमधील कोणत्या नदीने उद्ध्वस्त केले? A Godavari, B Tapi, C Yamuna, D Panchganga. Video आवडल्यास लाईक करा. याचे योग्य उत्तर आहे सी यमुना. प्रश्न आठवा, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे किती जण मरण पावले अशी बातमी आहे? ए 5 जण, बी 11 जण, सी 25 जण, डी 30 जण. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी 11 जण. प्रश्न नववा, 2025मध्ये जायकवाडी धरणातून किती क्युसेकने पाणी सोडले? ए 1 लाख, बी 90,000, सी 2 लाख, डी 3 लाख. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी 3 लाख. प्रश्न दहावा, त्या घटनेतील नद्यांमधील पूर प्रभावित प्रदेश कोणता आहे? ए पश्चिम बंगाल, बी बिहार, सी आसाम, डी सिक्कीम. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए पश्चिम बंगाल. प्रश्न 11वा, 2025मध्ये पश्चिम बंगालमधील चहा बागांचे अतिवृष्टीमुळे किती एकर नुकसान झाले? ए 500 एकर, बी 800 एकर, सी 600 एकर, डी 950 एकर.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे 950 एकर. प्रश्न 12वा, भारतातील सोलापूर व धाराशिवमध्ये जून ते सप्टेंबरमध्ये किती मिमी पाऊस नोंदवला गेला आहे? ए 99.7 मिमी, बी 90 मिमी, सी 95 मिमी, डी 80 मिमी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए 99.7 मिमी. प्रश्न 13वा, केंद्र सरकारकडून अतिवृष्टीमुळे पीक नुकसान भरपाई कोणत्या निकषावर दिली जाते? ए ग्रामपंचायत, बी जिल्ह्याचे महसूल, सी हवामान विभाग, डी पंचनामे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी पंचनामे. प्रश्न 14वा, अतिवृष्टीमुळे पीक 33% जास्त नुकसान झाल्यास शेतकऱ्याला काय मिळते? ए कृषी कर्जमाफी, बी खत सवलत, सी विमा रक्कम, डी रोख मदत. याचे बरोबर उत्तर आहे सी विमा रक्कम. प्रश्न 15वा, प्रधानमंत्री फसल बीमा योजना कोणत्या आपत्तीवर भर देते? ए प्रदूषण, बी पूर व अतिवृष्टी, सी भूकंप, डी चक्रीवादळ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी पूर व अतिवृष्टी. प्रश्न 16वा, 2025मध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक अतिवृष्टी कोणत्या विभागात झाली? ए कोकण, बी पुणे, सी औरंगाबाद, डी नागपूर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए कोकण. प्रश्न 17वा, अतिवृष्टीमुळे कोणते शीतपेय सर्वाधिक प्रभावित होते? ए ऊस, बी सोयाबीन, सी गहू, डी तांदूळ. याचे बरोबर उत्तर आहे डी तांदूळ. प्रश्न 18वा, अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांकडून कोणते पुरावे मागवले जातात? ए आधार कार्ड व सातबारा, बी विमा पावती, सी शाळेचा दाखला, डी ओळखपत्र.
याचे बरोबर उत्तर आहे ए आधार कार्ड व सातबारा. धन्यवाद.